नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी तळेगाव स्टेशन येथील तळ्यात एका बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षी कांतिकुमार भावर, वय वर्ष बावीस, राहणार भीमाशंकर कॉलनी, वराळे, तालुका मावळ, मूळगाव बौर ही तरुणी संध्याकाळपासून नातेवाईकांच्या फोनला उत्तर देत नसल्याने मुलीच्या नातेवाईकांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत वारे यांनी मुलीच्या मोबाईलचे लास्ट लोकेशनद्वारे शोध घेतला असता तळेगाव स्टेशन येथील तळ्याकाठी तिची बॅग व मोबाईल मिळून आल्यानंतर त्यांनी तात्काळ वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश संपतराव गराडे यांना रात्री अकरा वाजता फोनद्वारे माहिती कळवताच संस्थेचे सदस्य निलेश गराडे, शुभम काकडे, गणेश गायकवाड, राजेंद्र बंडगे, राजू सय्यद, अनिश गराडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन अर्ध्या तासात मुलीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. तळेगाव दाभाडे पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.